गणपती बाप्पाचं विसर्जन का? तर व्यास माहिती आहेत आपल्या सगळ्यांना. ऋषी व्यास यांनी सगळ्या आपल्या वेदशास्त्र, पुराण, श्रुती, स्मृती सगळ्याची जी काही मांडणी ती मांडणी केली, निर्मिती केली आणि पुढे जाऊन रामायण लिहिलं होतं, महाभारत लिहायचं, गणपती बाप्पाला बोलवलं. बरोबर. भक्ता राखी पायापाशी, दुर्जनाशी संवारी, भक्ताची ताकद मोठी आहे. भक्ताची नाही बरं का, नाही तर इथं भगत लयच पडले, भक्ताशी लक्षात असू द्या. आणि त्या गणपती बाप्पाला बोलवूनच सांगितलं, आदेश दिला, म्हणले इथं जागेवर बसायचं, मी जेवढं सांगेल तेवढंच लिहायचं. बसले गणपती बाप्पा. एक दिवस गेला, 2 दिवस गेला. आता 2 दिवस आता एखाद्या मुळव्यात असलं तर दुकान ना. गणपती बाप्पा 3 दिवस, 10 दिवस बसले आणि 10 दिवसानंतर ते झालं पूर्ण काय महाभारत. आणि महाभारत पूर्ण झालं तर गणपती बाप्पाची परत आग व्हायला लागली. करायचं काय? मग यांनी सरोवरात नेलं आणि गणपती बाप्पाला आंघोळ घातली. म्हणून गणपती बाप्पाचं विसर्जन बुडवत नाही. बुडवणं जो म्हणेल त्याचा सगळा कार्यक्रम बुडणार, लक्षात असू द्या. गणपती बुडवणं म्हणजे काय, असं टाकायचं झाला गणपती म्हणून टाकायचं नाही, असा एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा खालवर करायचा आणि सुंदर प्रकारे सोडून द्यायचा.